जय महाराष्ट्र. आज S.V. Enterprises company, जे CSTPS कंपनीमध्ये एक कॉन्ट्रॅक्टर आहे S.V. Enterprises म्हणून, त्या कंपनीमध्ये पाच लोक 2.5 वर्षापासून काम करत होते. त्या पाच लोकांना मार्च महिन्यात कामावरून काढण्यात आले. काढण्याचं कारण ते लोक आपल्या हिताकरता त्यांना कंपनीला निवेदन वगैरे दिले होते की आम्हाला GR अनुसार पेमेंट मिळाला पाहिजे म्हणून. तर त्या पाचही लोकांना आमचा कॉन्ट्रॅक्ट खतम झाला म्हणून त्या लोकांना कामावरून काढून टाकले. काढण्याचं का, पण त्याचा कॉन्ट्रॅक्ट जे होता जुलै महिन्यापर्यंत होता, तरी पण ते लोक त्यांना, त्या पाचही लोकांना कामावरून काढण्यात आले. काढल्यानंतर ते लोक सर्वांना निवेदन वगैरे दिले की असं असं आमच्यासोबत झालं म्हणून. त्यानंतर ते माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना कार्यालयामध्ये माझ्याकडे आले. आल्यानंतर मी त्यांना घेऊन लेबर कमिशनर ऑफिसमध्ये त्याचं निवेदन दिलं, सगळं दिलं. दिल्यानंतर तिथं बैठक झाली. बैठकीमध्ये ते S.V. Enterprises कंपनीच्या जे मालक होता, श्रीनिवास राव, तो तिथं आले आणि WO, CTPSचे जे WO साहेब आहे, त्यांची पूर्ण टीम आली होती. त्यांच्यासमोर ते लेबर कमिशनर ऑफिसमध्ये लिखितमध्ये त्यांनी दिला होता की ज्यावेळी त्यांना CTPS कंपनीमध्ये अजून कॉन्ट्रॅक्ट मिळणार, तो कॉन्ट्रॅक्टमध्ये ते पाचही लोकांना कामावर घेणार म्हणून. आणि आता ते पाच लोक 2.5 वर्षापासून तर काम करत होते, पण त्याची जेव्हा आम्ही RTI टाकली S.V. Enterprises कंपनीची, तर ते कंपनीमध्ये 2.5 वर्षापासून 15 लोकांचा डिटेल दिसत आहे. 15 लोक. तर जे पाच लोक हे राईट करून जे आहे, ते पाच लोक कंपनीमध्ये 2.5 वर्षापासून काम करत होते. पण हे बाकीचे 10 कोण आहे हे आपल्याला माहीत नाही. पण याची बिलिंग वगैरे जे आहे, ते बिलिंग, पूर्ण बिलिंग कंपनीचे जे CE साहेब आहे, CE साहेबांचे जे खालचे जे आहे डिप्टी CE Bhushan Shinde साहेब, त्यांच्याकडे हे कामगार लोक गेले होते, पण त्यांनी ते कामगारांना बाहेरूनच हाकलून दिले. अंदर याची त्यांना परमिशन दिली नाही. काहून की हे सर्व विषय त्यांना सांगासाठी ते लोक गेले होते, पण त्यांना त्यांची काही ऐकली नाही, त्यांना बाहेरूनच पाठवून दिलं. पण हे लोक जेव्हा माझ्याकडे आले, माझ्याकडे आल्यानंतर जेव्हा मी हे सगळं पाहिलं, पाहिल्यानंतर आज मी आपले जे CTPSचे जे CE साहेब आहे, चीफ इंजिनियर साहेब, त्यांना मी हे सगळं दिलं आहे की यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की जे बिलिंग होते, बिलिंगमध्ये सर्वात पहिलं बिलिंगमध्ये जे जसं कॉन्ट्रॅक्टर लोक राहतात, ते कामगारांना पैसे देते, जे महिन्याचे जे त्यांची पेमेंट राहतात ते पैसे पेमेंट वगैरे त्यांना देतो आहे. दिल्यानंतर ते जे कॉन्ट्रॅक्टर लोकांची जे बिलिंग होते, बिलिंग पास करायची, जेव्हा ते पास करतात तर पास करासाठी सर्वात पहिलं डिप्टी CE जे राहते, जसं तिथं भूषण शिंदे साहेब आहे, त्यांची सही लागते, पण त्याची सही याच्यामध्ये झाली की नाही झाली आणि याच्यामध्ये कोण कोण लोक सामील आहात. जेव्हा ते बिलिंगमध्ये हे 15 लोकांची जे डिटेल दिसत आहात, तर हे 15 लोक कोण आहे, हे बाकीचे 10 लोक कोण आहे, याची आम्ही त्यांना माहिती घेतली आहे. आम्हाला माहिती द्या म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, पण आतापर्यंत आम्हाला निवेदनच्या मार्फत काही आम्हाला ते रिझल्ट दिला नाही. आमची मागणी आहे की दर एक हप्त्यात आम्हाला जर याची माहिती मिळाली नाही तर कंपनीमध्ये जेवढे पण कॉन्ट्रॅक्टर लोक आहात, जेवढे कामगार लोक आहात, त्या सर्वांना घेऊन CTPSच्या समोर, CSTPS गेटच्या समोर आम्ही मोठा आंदोलन करणार.